NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरामध्ये एकोणतीस जानेवारीपासून कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा क्रीडा नगरीमध्ये अहिल्यानगर शहरामध्ये एकोणतीस जानेवारीपासून कैलासवासी बलभीमराव अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असून एकूण तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होणार असून या कुस्ती स्पर्धेसाठी लाल मातीचे दोन आखाडे तयार करण्यात आले आहेत. लाल मातीचा आखाडा तयार करण्यासाठी शहर व परिसरातील संभाजीराजे कुस्ती केंद्र, वाडिया पार्क, तालीम सम्राट इंटरनॅशनल कुस्ती केंद्र, शिवकुस्ती केंद्र या तीन तालीममधून छत्तीस ब्रास लाल माती आणण्यात आली आहे. पंचवीस हजार प्रेक्षक बसतील एवढी आसन क्षमता या मैदानाची तयार करण्यात आली आहे. दोनशे कामगार गेली दहा दिवसापासून मैदान व आखाडा तयार करण्याचे काम करत आहेत. लाल मातीचा आखाडा तयार झाल्यानंतर लाल मातीमध्ये मातीला खुराक म्हणून दोनशे किलो हळद, पाचशे लिटर सरसो तेल, शंभर गोणी गेरूचा रंग, पाच क्विंटल लिंबाचा रस, पाचशे लिटर दूध, चाळीस ते पन्नास किलो कापूर यामध्ये मिसळण्यात आला आहे. यामुळे मा- लाल मातीला आयुर्वेदिक गुण निर्माण झाला आहे. लाल मातीमध्ये ही द्रव्य मिसळल्याने ती आरोग्यास पोषक व माती मऊ होते व खेळाडूंना जखमा होत नाहीत.